मित्रांनो, जर तुमच्याकडे वर्डप्रेस वेबसाईट असेल आणि तुमच्या वेबसाईटमध्ये तुम्हाला रिलेटेड पोस्ट तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, रिलेटेड पोस्ट तुम्हाला ऍड करायचं असेल, यामध्ये काय होतं की जो पी युजर वेबसाईटवर येईल त्यानंतर खाली आल्यानंतर तुमच्या दुसऱ्या पण पोस्ट त्याला बघायला मिळतील. तर त्यासाठी काय करावं लागेल? नमस्कार मित्रांनो, माझं नाव राहुल, तुम्ही पाहते Rahul blogger YouTube channel. चला सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या वेबसाईटमध्ये लॉग इन करायचं आहे. वर्डप्रेस वेबसाईट असेल तर लॉग इन करायचे आहे. मी इथे माझ्या वेबसाईटमध्ये लॉग इन केलेलं आहे. त्यानंतर तुमच्याकडे वेगळी वर्डप्रेस थीम असेल, तुमच्याकडे जनरल प्रेस असेल किंवा वेगळी थीम असू शकते. माझ्याकडे ब्लॉक्सी थीम आहे, पण सर्वांचे सेटिंग सेम असतात, तर त्यासाठी काय टेन्शन घ्यायची गरज नाही, सर्वांची सेटिंग एकच असते. त्यानंतर इथे बघा, जेव्हा तुम्ही तुमच्या ईमेल I डीने तुमच्या वर्डप्रेस वेबसाईटमध्ये लॉग इन होतात तेव्हा इथे कस्टमाइजचा ऑप्शन येऊन जाईल. तो कस्टमाइजवर क्लिक करायचा आहे. कस्टमाइजवर क्लिक केल्यानंतर इथे खाली जाऊन सी ब्लॉग पोस्टमध्ये सिंगल पोस्टवर क्लिक करायचं आहे आणि इथे खाली जायचं आहे आणि इथे बघा पेज एलिमेंट्समध्ये रिलेटेड पोस्ट ऑप्शन आहे, ते इथे ऑफ असेल तर ऑन करायचं आहे. मी ते ऑन केलेलं आहे. इथे बघू शकतात की रिलेटेड पोस्ट ते ऑन झालेले आहेत. याला मी ऑफ केलं तर ते ऑफ होऊन जाईल. हे बघा, ऑफ झाला. परत मी त्याला ऑन ऑन करतो तर इथे हे ऑन झालेलं आहे. बघा, या दोन पोस्ट ऑन झालेल्या आहे, वरती लिहून पण इथे रिलेटेड पोस्ट. तर तुम्ही पण अशा तुमच्या वर्डप्रेस वेबसाईटमध्ये जाऊन हे सेक्शन शोधा, रिलेटेड पोस्टचं सेक्शन शोधा. हे सगळ्यामध्ये असतं, त्याला फक्त ऑन करायचं आहे. थोडा टाइम लागेल. जर नाही भेटलं तर तुम्ही यूट्यूबला सर्च करू शकता, तुमच्या वर्डप्रेस थीमचं नाव टाकून रिलेटेड पोस्ट ऑप्शन कसं ऑन करायचं ते चेक करू शकतात. पण जर तुमच्याकडे ब्लॉक्सी थीम असेल तर अशा प्रकारे तुम्ही रिलेटेड पोस्ट ऑप्शन ऑन करू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला चॅनल सबस्क्राईब नक्की करा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी. जय हिंद, वंदे मातरम.